नमस्कार, माझं नाव प्रसाद. स्वागत आहे तुमचं Marketing Solutions By The Pro या youtube. तर मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं marketing म्हणजे काय आणि आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे Digital marketing. तर जाणून घेऊया Digital marketing हे आत्ता काळाची गरज का? तर चला बघूया.
तर साध्या भाषेत सांगायचं झालं डिजिटल मार्केटिंगची सोपी व्याख्या तर ती अशी आहे की एखाद्या फोन्स किंवा तुमच्या ॲप्स किंवा कुठल्याही Social media वेबसाईटवर किंवा Social media ॲप्सवर तुमचं प्रोडक्ट ग्राहकांपर्यंत योग्यरित्या पोहोचवणं, याला Digital marketing ही कन्सेप्ट म्हणतात. तर आता आपण बघणार आहोत डिजिटल मार्केटिंगचे काही मुख्य प्रकार. त्यामध्ये पहिला आहे social media marketing. Social media marketing म्हणजे फेसबुक, youtube आणि इंस्टाग्रामवरून जे तुम्ही तुमचं प्रोडक्ट प्रमोट करू शकता, त्याला आपण Social media marketing असे म्हणतो. त्यानंतर सगळ्यात मुख्य प्रकार आहे SEO, म्हणजेच सर्च इंजिन ऑप्टिमायझेशन. तुम्ही गुगलला तुमचं प्रोडक्ट किंवा तुमचा बिझनेस रजिस्टर केल्यानंतर जो काही तुम्हाला ऑप्टिमायझेशनसाठी किंवा टॉपला येण्यासाठी मदत होते, त्याला आपण SEO असं म्हणतो. त्यानंतर तिसरा आहे email marketing. email marketing म्हणजेच ईमेलद्वारे तुम्ही तुमच्या ग्राहकांना पिच करू शकता किंवा तुमचं प्रोडक्ट पोहोचवू शकता. तर त्यामध्ये आता चौथा आहे कंटेंट marketing. कंटेंट मार्केटिंगमध्ये तुम्ही व्हिडिओ, ब्लॉग आणि पोस्ट ह्या थ्रू तुमच्या ब्रँडची नवीन ओळख निर्माण करू शकता Social media प्लॅटफॉर्म्सवर. म्हणजे Social media म्हणजे तुम्हाला मी याआधी पण सांगितलं, फेसबुक, इंस्टाग्राम आणि youtube याद्वारे. तर आता आपण बघणार आहोत शेवटचा प्रकार म्हणजे पेड ॲड्स. पेड ॲड्स म्हणजे PPC. PPC म्हणजे पे पर क्लिक. तर यामध्ये तुम्ही फेसबुक आणि गुगलवर तुमच्या जाहिराती किंवा ॲडव्हर्टाईज आपण ज्याला म्हणतो त्या करू शकता. तर आता आपण बघणार आहोत Digital marketing ही काळाची गरज का बनली आहे. तर बेसिकली एक अडल्ट किंवा एक प्रौढ व्यक्ती किंवा 18 वर्षावरील असं म्हणलं तरी चालेल, तो ॲव्हरेजली 4 तास हा मोबाईल फोन्सवर असतो. आत्ताच्या ह्याच्यात तो सोशल मीडियाचा वापर करतो, youtube असेल, फेसबुक असेल, इंस्टाग्राम असेल, यावर ॲक्टिव्ह असतो. तर प्रत्येक प्रोडक्ट आज तुम्ही जर बघितलं तर प्रत्येक प्रोडक्ट म्हणजे सुईपासून ते मिठापर्यंत हा प्रत्येक प्रोडक्ट आपल्याला ऑनलाईन अवेलेबल आहे. त्यामुळं आजच्या काळात Digital marketing ही काळाची गरज बनलेली आहे आणि Digital marketing हे प्रत्येक बिझनेसने करणं गरजेचं आहे. जसं की आत्ता तुम्ही बघत असाल की हॉटेल व्यावसायिक असतील, चहा व्यावसायिक असतील किंवा अन्य कुठलेही असेल, कुठलाही व्यवसाय छोटा नाही की त्यांनी Digital marketing केली पाहिजे का, हा त्याला प्रश्न पडावा. Digital marketing हे सर्वांनी केली पाहिजे बेसिकली आणि Digital marketing हे आत्ताच्या काळातलं सगळ्यात मोठं शस्त्र आहे. तर मित्रांनो, ही होती डिजिटल मार्केटिंग विषयी थोडक्यात आणि साधे सोपी माहिती. तुम्हाला अधिक Digital marketing विषयी काय जाणून घ्यायचं असल्यास आम्हाला संपर्क करा किंवा कमेंट करा, आम्ही नक्की तुमची मदत करू. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कॉमेंट नक्की करा आणि चॅनलला Subscribe करायचं विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.